होतो. इतरांना प्रकाशमय करण्याचं काम या दीपक प्रज्वलनातून होतोय. एक औपचारिकता जरी असली तरी फार महत्त्व या दीपक प्रज्वलनाला आहे. आणि कुठल्याही प्रोग्रामची, कुठल्याही कार्यक्रमाची जर सुरुवात करायची असेल, आपण घरामध्ये पूजा करताना सुद्धा सुरुवातीला दिवा लावतो
काही केलं का पासवर्ड आहे?
आडवं झालं का नाही?
आणि दिव्याच्या माध्यमातून हेच सांगतोय की हे दीपका, तुझ्या तू जसा जळतोय
वायफाय नाही पासवर्ड
त्याचं फाईव्ह जी आहे.
तसं जळण्याचं आम्हाला सुद्धा
किती वेळ चालतंय काय माहिती. म्हणजे वापरलं नाही, आताच चालू केलं.
जळ जळायला शिकव, आम्ही सुद्धा जळलं पाहिजे.
वायफाय वायफाय आहे की
आणि यातूनच प्रेरणा घेऊन आपण आपल्या जीवनाची वाटचाल करत असतो.
तुझं? हा, मग काय काय
असा हा दीपप्रज्वलनाचा सुंदर कार्यक्रम झाल्यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ह्या विचार मंचकावर यायचं आहे.
कंटिन्यू
काही कारणास्तव ह्या कार्यक्रम सुरू व्हायला वेळ झालेला आहे, त्यांनी त्यामुळं संयोजकाच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व मान्यवरांना विचार मंचकावरती स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आपण मुख्य कार्यक्रमाकडे लवकर वाढायचं आहे.
क्लोज करून परत करायला लागेल.
आपणास माहिती आहे की व्याख्यानमालेची एक परंपरा आहे की गेल्या वर्षामध्ये
रोटेट व्हायला असं दिसतं.
आडवंच ठीक आहे.
बारा महिन्यामध्ये ज्या काही काही दुःखद घटना घडतात, आपल्यातील सगळे सोयरे मित्र मंडळी ह्या
आडवं केलं की आडवं.
परत परत चालू करा.
पंचक्रोशीतील जे ज्यांनी ह्या जगाचा निरोप घेतलेला असतो त्यांना श्रद्धांजली वाहण्याची एक परंपरा आम्ही सुरू केलेली आहे आणि त्या परंपरेला अनुसरून आपल्याला श्रद्धांजली करता उभं राहायचंय.
वन परत चालू करू.